पप्पा म्हणत होते की आम्ही सोबतच शाळेमध्ये होतो, सोबतच रिटायर झालो, तर त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आज आमच्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाचा दिवस आहे. पप्पांनी 39 वर्ष महाराष्ट्र ग्रामीण बँकेच्या सेवेमध्ये यशस्वीरित्या पार पाडली. आयुष्याच्या या नवीन प्रवासाचे नाव जरी असेल सेवानिवृत्ती, तरी तीच घेऊन येईल तुमच्या आयुष्यात नवीन क्रांती. मला तुमची मुलगी होण्याचा अभिमान नेहमीच वाटतो. मला नेहमीच ही गोष्ट नेहमीच छान वाटते की मी यांची मुलगी आहे. त्यांची नोकरी करण्यासाठीची जी वचनबद्धता होती ती नेहमीच प्रेरणादायी होती. त्यांची आवड, नोकरी करत बाकी सर्व जबाबदाऱ्या तुम्ही यशस्वीरित्या पार पाडल्या. तुम्ही आम्हाला सगळ्यांचा आदर सन्मान करायला शिकवलं. आपण कुठेही गेलो तरी आपल्या गावाकडची माणसं, आपली माणसं यांची किंमत कशी करायची ते तुम्ही आम्हाला शिकवलं. घरची शैक्षणिक परिस्थिती नसताना पण पप्पांनी खूप कष्टाने इथपर्यंत आले आणि एवढे मोठे झाले. त्यामुळे त्यांनी आमचं पण सर्व चांगल्या पद्धतीने आम्हाला आयुष्य देऊ शकले. त्यांचं शिस्तप्रिय वागणं, कामासाठी कधीच कोणाला नाही न म्हणणं, एखादं काम हातात घेतलं की ते पूर्ण केल्याशिवाय ते थांबतच नाही. एवढे सर्व पार पाडत जिथे वेळ पडेल तिथे हजर राहून मदत करणं. आत्ता आम्हाला कळतंय की नोकरी करत असताना सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडायचं किती अवघड आहे. पहिले या गोष्टींचं काही वाटलं नाही, पण आता या वयामध्ये लक्षात यायलंय. तर ते पप्पांनी कसं केलं असेल याचं मला खरंच कुतूहल आहे आणि खूप त्यांचं कौतुक आहे. मी त्यांना कधीच सुट्टी घेऊन आराम करताना बघितलं नाही आणि ज्या दिवशी सुट्टी असायची त्या दिवशी सुद्धा ते कामातच व्यस्त असायचे. ते कधीच आराम कधीच करताना मी त्यांना बघितलं नाही. मग त्यामुळे त्यांना कुटुंबाकडे लक्ष देता आलं नाही, घरी जास्त वेळ देता आला नाही. मग ते सगळं आईनं सांभाळलं आणि आईनं पार पाडलं. आम्हाला जेव्हा जेव्हा गरज होती तिथं आईच हजर असायची. आमचं दवाखाना असो, आमचं शाळा असो, काही असो, सगळं आईनं केलेलं आहे. तर त्यासाठी मी आईला पण खूप खूप शुभेच्छा देते की तू पण सगळं यशस्वीरित्या पार पाडलेस आणि पप्पांना चांगल्या पद्धतीनं साथ देऊन तुम्ही दोघं पण इथपर्यंत आलात. आयुष्यामध्ये भरपूर चढ उतार आले, पण त्यांनी धाडसाने पार केले आणि आम्हालाही शिकवलं की कमी जास्त होत राहतं आयुष्यामध्ये, पण ते धाडसानं कसं पुढं जायचं हे त्यांनी आम्हाला शिकवलं. आणि हे सगळं यशस्वीरित्या पार जे केलं त्याच्या मागे आमच्या आजी आजोबांची पुण्याई, अण्णा यांचं मार्गदर्शन, छोट्या काकांचं प्रेम आणि आमच्या सगळ्या कुटुंबाची साथ, यामुळं पप्पा इथपर्यंत येऊ शकले.
त्यांचे काही काही गोष्टी आहेत ज्या मला खूप आवडतात. त्याच्यामध्ये त्यांचं जे उत्साह आहे मित्रपरिवारांमध्ये, ते मित्रपरिवारांमध्ये रमतात, सगळ्या गोष्टींमध्ये उत्साहाने भाग घेतात आणि आपल्या गावाकडच्या मातींवर खूप प्रेम करतात ते. या सगळ्यासाठी मी तुमचे आभार मानते. आणि स्त्री असते ते शेवटपर्यंत आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असते, तर आईला पण मी खूप शुभेच्छा देते. तुमचं येणारं आयुष्य निरोगी जावो, ह्या दोघांसाठी पण शुभेच्छा. आणि तुमच्या दोघांसाठी पण एक कविता आहे, ती मी सांगते. आला आनंदाचा क्षण, आता तुम्ही जगू शकाल आयुष्यातील प्रत्येक उरलेला क्षण. सेवानिवृत्तीचा दिवस आला, अगदी मनासारखं काही तरी करण्याचा काळ आला. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आनंद यावा, पुढचा प्रवास हसरा आणि सुखाचा जावा. सर्व जबाबदारी घेण्यासाठी तुम्ही कष्ट केले अपार. आता ही वेळ म्हणते थांबा, करा थोडा आराम, करा थोडा आराम.
यानंतर.